आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
चोराडे - म्हासुर्णे रस्त्यावर खड्डेच खड्डे. संबंधित विभागाच्या दुर्लक्षपणामुळे रस्त्याची दयनीय अवस्था. खटाव तालुक्यातील पुसेसावळी परिसरातील रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडले असून याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष असल्याचे चित्र आहे. याचा नाहक त्रास नागरिकांना सहन करावा लागत आहे. जीव मुठीत धरून नागरिक खड्डेमय रस्त्यातून प्रवास करीत आहेत. गेल्या काही दिवसांपासून सतत कोसळणाऱ्या पावसामुळे परिसरातील रस्त्यांवर खड्डे पडले आहेत. खड्ड्यांमुळे प्रवास करणे कठीण झाले आहे. मात्र या रस्त्याच्या दुरुस्तीकडे संबंधित प्रशासनाचे लक्षच नसल्याचे येथील स्थानिकांतून, नागरिकांतून संताप व्यक्त केला जात आहे. चोराडे - म्हासुर्णे रस्त्यावर प्रचंड प्रमाणात खड्डे पडले आहेत. हे धोकादायक खड्डे बुजवले गेले नसल्यामुळे पाण्याने भरले असून अत्यंत धोकादायक झाले आहेत. अनेक ठिकाणी रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ते आहेत ते कळत नाही. खड्ड्यामुळे वाहनधारकांना, पादचाऱ्यांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. खड्ड्यात पावसाचे पाणी भरत असल्याने खड्डा किती मोठा आहे याचा अंदाज बांधणे कठीण झाले आहे. यामुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सध्या शाळा सुरू असल्याने विद्यार्थ्यांची देखील वर्दळ या रस्त्यावरून असते. प्रशासनाने वेळीच या खड्ड्यांकडे लक्ष देऊन रस्त्याची डागडुजी करावी आणि रस्ता खड्डेमुक्त करावा अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. रस्त्यांवरील खड्डे बुजविण्याची आणि डांबरीकरणाची कामे पावसाळ्यापूर्वी होणे आवश्यक होते, तसे प्रशासनास अनेक वेळा निदर्शनास आणले, परंतु प्रशासनाने दखल घेतली नाही. हे धोकादायक खड्ड्यात पाणी साचत आहे. यामुळे पादचाऱ्यांना, वाहन चालकांना आणि त्यालगत असलेल्या दुकानदारांना अडथळे येत असून त्यांचे व्यवसायावरही परिणाम होत आहे. रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये होणाऱ्या अपघातांचे प्रमाण वाढले आहे. वाहनांचे नुकसान मोठ्या प्रमाणात होत असून वाहन चालकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. याबाबत प्रशासनाने दखल घेणे आवश्यक आहे.
म्हासुर्णे चोराडे रस्त्यावरती रस्ता खड्ड्यात आहे की खड्डा रस्त्यात आहे हे कळेना झालंय. खड्डे इतक्या वाईट परीने पडले की रस्ता सगळा खराब झालेला आहे. दयनीय अवस्था आहे, दुर्दैवस्था झालेली आहे रस्त्याची. काल परवा रस्त्याचं काम केलंय, खड्डे मुजवलेत आणि आज परत डबरे पडलेत, आज परत डबरे पडलेत. इतक्या वाईट प्रतीचं काम केले, हे खड्डे मुजवले त्यांनी. हे असे हाताने निघतायत खड्डे, हाताने दगड निघतायत, हाताने निघतायत. इतक्या वाईट अवस्थेत त्यांनी काम केलंय आणि रस्त्याची दुर्दैवस्था झालेली आहे. आम्ही तर ह्या खड्ड्यात वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेणार आहोत.
हा रोड चोराडे ते पंढरपूर ते पाटण रस्ता आहे आणि चोराडे ते म्हासुर्णे रस्त्याला असे खड्डे पडलेत की या खड्ड्यावरून डबल जर वाहन तिकडून आलं आणि इकडून जर जायचं म्हटलं तरी अशी परिस्थिती म्हणजे होत्या वाहन चालकांची की नेमकी वाहन घालावं कुठं न जावं कसं, आणि ह्याच्यामुळं ॲक्सिडेंटचं प्रमाण जास्त वाढतंय किंवा शारीरिक व्याधी वाढतात. आणि इथंच नाही पण तितडी ते मायणी हीच अवस्था आहे. तरी प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि ताबडतोब या रस्त्याचं डबरं भरून रस्ता क्लिअर करावा अशी आमची ग्राहकांची वाहन चालकांची विनंती.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.